नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अतिशय रोमॅन्टिक असा ट्विस्ट आपल्याला पाहावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता आत्तापर्यंत समर आणि स्वानंदी यांच्यामध्ये गैरसमज निर्माण करणाऱ्या मलिकाचा डाव आता स्वानंदीसमोर येऊन एकाच वेळेस तीन भयानक घटना घडत आता स्वानंदी ही मलिकाचे भांडे फोडून अंशुमन मलिकाचा कसा चेहरा आता समोर समोर आणते आणि केसरी टूर्समध्ये 25 लाख रुपये पॅकेज मिळताच आता लग्नामध्ये बांगड्या गहाण ठेवून जे 10 लाख रुपये घेतले होते ते 10 लाख स्वानंदी कशी पुन्हा समरला परत करते, खरी स्वानंदी कशी आता पुन्हा अय्याजी आणि समर समोर येते आणि मलिकाचे पितळ आता स्वानंदी कशी उघडे करते, हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. आणि आजीच्या मनात असलेला जो गैरसमज तो एका झटक्यात स्वानंदी कसा दूर करते, स्वानंदी ही खरी असल्याचे सिद्ध करून समरला आता बेडरूममध्ये स्वानंदी गुलाबजाम भरवून कसे आता प्रेमाने आपलेसे करते आणि आनंदचा कानमंत्र यशस्वी होऊन समर आणि स्वानंदी यांच्यामधली वीण जुळून दोघेही पुन्हा कसे आता एकत्र येतात, दोघांची मतं कसे एक होतात, हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. तर त्यामध्ये आता स्वानंदीने जॉब करण्याची इच्छा आजीला बोलून दाखवलेली असते, पण समर आणि आजीने अंग काढून घेतलेलं असतं. आजी म्हणते, हे बघ स्वानंदी, तुला जे काही करायचं ते तू कर. समर म्हणतो की मला त्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही, तो त्यांचा पर्सनल विषय आहे, त्यांनी काय करावे ते त्यांनी ठरवावं. तर इकडे आता स्वानंदीने केसरी टूर्समध्ये इंटरव्ह्यू दिलेला असतो आणि त्या केसरी टूरच्या मॅनेजरला स्वानंदीचा खरं काम खूप आवडलेलं असतं आणि त्यांच्या टीमकडून आता मोठ्या पॅकेजवर स्वानंदीला इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन होऊन कामावर बोलावण्याचं लेटरसुद्धा आता मॅनेजरने पाठवलेलं असतं आणि 25 लाखाचे गडगंज पॅकेज आता केसरी टूरमध्ये स्वानंदीला मिळताच स्वानंदीला खूप आनंद झालेला असतो. पण इकडे मात्र आता आजीच्या मनात अजूनही स्वानंदीविषयी गैरसमज आणि तिढी असतेच. आणि लगेच आता इकडे आजी आपल्यापासून तुटक तुटक वागतायत, आपल्याशी नीट बोलत नाही आहे, नक्की याचं काहीतरी कारण घडलं आहे असे स्वानंदी विचार करते. स्वानंदी आजीकडे येते आणि म्हणते की आजी, तुम्ही गेले काही दिवस मी बघते माझ्याशी व्यवस्थित बोलत नाही आणि गप्प गप्प असता, माझ्याकडून काही चूक झाली आहे का? तर आजी म्हणते की नाही गं स्वानंदी, मी आता मलाच काही कळत नाही काय करावं आणि काय नाही. स्वानंदी म्हणते, काय झालं आजी, तुम्ही मला सांगा, तुम्ही तुमचं मन माझ्याजवळ मोकळं करा. हे बघा, माझ्याकडून जर काही चूक झाली असली तर मला ते कळेल, पण तुम्ही जर काही बोलला नाही तर मला कसं कळेल? आजी आता स्वानंदीकडे बघते. आजी म्हणते, हे बघ स्वानंदी, हळूहळू पिंटे आणि तुझ्यामधला गैरसमज वाढत चालला आहे. अगं हे जे घडायला नको आहे तेच घडू राहिले आपल्या घरात. पहिल्यांदा बघ ना, लग्नामध्ये तुझ्या आईकडून कशा त्या बांगड्या गहाण ठेवल्या गेल्या आणि 10 लाख रुपयेसुद्धा देता आले नाही, त्यामुळेच घरामध्ये गैरसमज झाला. बरं, ती गोष्ट कुठं रुळावर येते न येते तोच तुझ्या आईने पुन्हा मल्लिकाकडून 15 लाख रुपयाची मागणी केली आणि मल्लिकाकडून 15 लाख रुपये घेतले. स्वानंदी म्हणते की आजी काय बोलताय तुम्ही आणि ही गोष्ट मला माहिती नाही. आजी म्हणते तुझ्या आईने सांगितलं नाही का तुला हे? अगं आदिराला जर त्या घरात त्रास होऊ द्यायचा नसेल तर 15 लाख रुपये मला द्या असे तुझ्या आईने मल्लिकाकडे आता सांगितले. तेव्हा ती ऐकून आता स्वानंदीला धक्का बसतो. स्वानंदी म्हणते की हे असं नाही होऊ शकत आजी, पण खरं काय आणि खोटं काय हे मी तुमच्यासमोर आणील, तेव्हा तुम्ही बरं झालं मला सांगितलं. पटकन आता स्वानंदी ही मंदाकिनीला फोन लावते आणि म्हणते की आई, लग्नामध्ये तू जे काही केलं तेवढं करून तुझं भागलं नाही आहे का? अजून तुला एवढी पैशाची हाव कशी सुटली गं? मंदाकिनी म्हणते काय झालं अगं नंदू, तू कशाविषयी बोलतेस? स्वानंदी म्हणते की मलिका काकूकडून तू 15 लाख रुपयाची पुन्हा मागणी करून 15 लाख रुपये घेतले म्हणे. तेव्हा मंदाकिनी तोंडाला हात लावते. मंदाकिनी म्हणते की स्वानंदी, तुला वेड वगैरे लागलं आहे की काय? अगं लग्नामध्ये जे झालं त्याच्यानंतर तुझ्या त्या मल्लिका काकू सासू आहेत त्यांच्याबरोबर माझं फोनवर सुद्धा बोलणं झालं नाही आणि भेटायची गोष्ट तर सोडून दे आणि पैसे देण्याची गोष्ट सोडून दे. हे बघ स्वानंदी, मी तुला त्यावेळेस माझा गुन्हा कबूल केला होता, त्यानंतर मी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये सुद्धा नाही, तेव्हा हे सगळं खोटं आहे, माझ्यावर असा आरोप लावला जातोय बरं का. मी एक रुपयासुद्धा घेतला नाही, त्यांच्याशी बोलणंसुद्धा झालं नाही. आता स्वानंदी गोंधळात पडते. स्वानंदी म्हणते की आई मी तिकडे येणार आहे आणि स्वानंदी फोन ठेवते. पटकन आता स्वानंदी घरी जाते. तर आता घरी जाता क्षणी स्वानंदी ही मंदाकिनीला म्हणते की ते आजी सगट सगळ्यांचा असा ग्रह झाला आहे की आदिराला घरात त्रास होऊ नये म्हणून तू 15 लाख रुपये घेतले आई. मंदाकिनी म्हणते की हे बघ, आत्तापर्यंत ही आदिरा घरामध्ये काही काम करत नाही, ते सगळं मी ॲडजस्टमेंट केलं, मी स्वतः किचनमध्ये सगळं काम करते, मी कधी त्या आदिराच्या आईला भेटलेलीसुद्धा नाही आहे लग्नानंतर, फोनसुद्धा नाही आहे. 15 लाख रुपये मी कशाला घेईल? आणि जर मी 15 लाख रुपये घेतले असते तर काहीतरी मोठं नसतं का घडलं आणि मोठं नसतं का आलं, मी काहीतरी वेगळं नसतं का केलं? अगं दिवसभर मी किचनमध्ये मरमर काम करते. आणि मंदाकिनी आता पटकन स्वानंदी आणि सुस्मिता दोघींचीही शपथ घेते. तेव्हा आता स्वानंदीला विश्वास बसतो आणि नक्कीच हे काहीतरी मोठं कट कारस्थान झाल्याचं स्वानंदीला समजतं. स्वानंदी म्हणते ठीक आहे आई, मी बघून घेते आणि हे बघ मला आता जॉब मिळाला आहे, तेव्हा आता लग्नामध्ये ते 10 लाख रुपये घेतले होते, ते 10 लाख रुपये मी माझ्या जॉबमधून त्यांना परत करील, पण तुम्ही प्लीज असं पुन्हा काही करू नका.
तर आता सुस्मिताला देखील कडक ताकीद आता स्वानंदीने दिलेली असते आणि ताबडतोब स्वानंदीने आता मंदाकिनीला घरी बोलावलेलं असतं आणि स्वतः आता स्वानंदी 10 लाख रुपये घेऊन आणि मंदाकिनीला घेऊन घरी येते. सगळेजण तिथे असताना आता मंदाकिनी आजीजवळ ते 10 लाख रुपये देत म्हणते की आजी, लग्नामध्ये ज्या बांगड्या गहाण ठेवून आम्ही 10 लाख रुपये मिळवले होते ते 10 लाख रुपये. आणि त्यानंतर आता समर म्हणतो की 10 लाख तर मिळाले, पण तुमच्या आईने काकूकडून जे 15 लाख घेतले त्याचं काय? तेव्हा आता स्वानंदी म्हणते की मी माझ्या आईने काकूकडून कोणतेही 15 लाख रुपये घेतले नसल्याचे आईने मला स्वतः सांगितलं. आणि बघा, मंदाकिनी आता मलिकाला म्हणते की का हो व्याहीनबाई, लग्नानंतर तुमचं आणि माझं काही संभाषण तरी झालं का? फोनवरती बोलणं तरी झालं का? आणि आपण भेटायची ती गोष्ट सोडून द्या आणि पैसे देण्याची गोष्ट सोडून द्या. कधी तुम्ही मला 15 लाख रुपये दिले? ते ऐकताच आता मल्लिकाला धक्का बसतो. समरसुद्धा अवाक होऊन बघू लागतो. मंदाकिनी म्हणते की मी माझ्या दोन्ही मुलींची शपथ घेते, मी तुमच्याकडून कोणतेही पैसे घेतले नाही आणि तुम्ही खोटं का बोलता? मलिका म्हणते की असं काय करता, दोन्ही वेळेस मी तुम्हाला समरकडून पहिल्यांदा लग्नाच्या वेळेस पैसे दिले आणि तुम्ही म्हणता नाही दिले. मंदाकिनी म्हणते की एक मिनटं, एक मिनटं, मी तुम्हाला फोन करून विचारलं की जावई बापूंना विचारलं का तुम्ही पैशाचं? तुम्ही मला म्हणाला की जावई बापू समर पैसे देत नाही आहे म्हणून. तेव्हा मी तुम्हाला म्हटलं की जाऊ द्या, नाही देत तर नाही देत. आणि मलिका म्हणते, अहो तुम्ही काय वेडे झालं का, पैसे घेऊन नाकबूल जाता? तर आता मंदाकिनी म्हणते की एक मिनटं, तुम्ही मला फोनवर म्हणाला नाहीत जावई बापू पैसे देत नाही म्हणून? तर मंदाकिनी म्हणते की मी स्वतः समरकडून पैसे घेऊन तुम्हाला दिलेत. समर म्हणतो मी माझ्या हाताने पैसे दिलेत. मंदाकिनी म्हणते एक मिनटं. आणि लगेच आता मंदाकिनी तिच्या मोबाईलमधील ती रेकॉर्डिंग सगळ्यांना ऐकवते. त्यावेळेस मलिका म्हटलेली असते की समरला मी विचारलं आहे पण समर आता पैसे द्यायला तयार नाही आहे आणि त्याला आता खूप राग आला आहे. तेव्हा समरला जर काही बोललं तर तो आणखी रागावेल. हे मलिकाचे रेकॉर्डिंग आता मंदाकिनी सगळ्यांसमोर ऐकवते आणि आता त्या ठिकाणी मलिकाचं भांडं फुटलेलं असतं आणि समरने पैशाला नकार दिला आणि हे मंदाकिनीला तिने सांगितलं. हे सगळं आता रेकॉर्ड समर ऐकताच आता समर म्हणतो, काकू अगं मी तुला यांना द्यायला 5 लाख रुपये दिले होते ना. तर आता मलिका ततमम करू लागते आणि अखेर मलिकाच्या पापाचे भांडे फुटलेले असते आणि मंदाकिनीने एकाच रेकॉर्डिंगमध्ये मलिकाचा खरा चेहरा समोर आणलेला असतो. आणि त्याच वेळेस आता स्वानंदी म्हणते की बघितलं का? तर मंदाकिनी म्हणते की आणि हे 15 लाख तर सोडून द्या, मी बोलणंसुद्धा नाही आहे आमचं. आणि माझी मुलगी तुमच्या घरात नांदवायची याचा अर्थ असा नाही आहे की मी तुमच्याकडे कशाचीही मागणी करील. अहो लग्नामध्ये जे काही झालं तेव्हापासून माझे मिस्टर माझ्याशी अजून बोलत नाही आणि मी अजून कशाला 15 लाख रुपये घेऊ आणि माझ्या पायावरती कुऱ्हाड मारून घेऊ.
हे सगळं खोटं आहे. तर आता इकडे पुराव्यासकट मलिकाला पकडताच आता पोपटासारखे मलिकाला सत्य भडाभडा वाजवायला लावून समर आता मलिकाची कशी हकालपट्टी करतो हे बघण्यासाठी. आणि पुन्हा आता स्वानंदी हीच खरी आहे आणि स्वानंदीने 10 लाख रुपये आपल्याला आणून दिले हे सुद्धा सत्य आजी आणि समोर समोर येतोय. आणि स्वानंदी ही आता खरी असल्याचे समोर समोर येताच आता समर कसा स्वानंदीच्या प्रेमात पडतो आणि प्रेमाने बेडरूममध्ये आता एकमेकांना गुलाबजाम भरवत स्वानंदी आणि समर कसे एकत्र संसाराला सुरुवात करतात हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.